नमस्कार मित्र हो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आजचा हा सेशन खूप आणि खूप महत्त्वाचा आहे, कारण आज आपण शेअर मार्केटबद्दल complete information step by step घेणार आहे. share market नेमकं काय आहे, शेअर मार्केटमधून पैसा कसा कमावला जातो, शेअर मार्केटची कंप्लीट डिटेल इन्फॉर्मेशन आज या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण घेणार आहोत. आणि बऱ्याच लोकांच्या माइंडमध्ये शेअर मार्केटबद्दल बरेच मिसकॉन्सेप्ट्स आहेत की share market एक सट्टाबाजी आहे, share market एक रिस्की आहे. तर हे सगळे मिसकॉन्सेप्ट्स आज तुमच्या माइंडमधून पूर्णपणे निघणार आहेत. तर शेवटपर्यंत व्हिडिओ पहा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ नक्की शेअर करा, कारण त्यांना देखील शेअर मार्केटचं बेसिक नॉलेज हे नक्कीच मिळणार आहे. कारण व्हिडिओमध्ये आज आपण पूर्ण बेसिक बोलणार आहोत, अगदी झिरोपासून तुम्हाला शून्यापासून शेअर मार्केटची पूर्ण डिटेलिंग इन्फॉर्मेशन आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला देणार आहे. ओके, चला तर मित्र हो, सुरू करूया आपण व्हिडिओला. तर share market नेमकं काय आहे ते आपण बघणार आहे आपण. ओके, आणि शेअर मार्केटमधून बरीच लोक बराच पैसा, जास्तीत जास्त पैसा कमवतात, लवकरात लवकर श्रीमंत होतात. तुम्हाला बरीच उदाहरणं माहीत आहेत. वॉरन बफेट असतील की जे जगातले सगळ्यात श्रीमंत व्यक्ती आहे, त्यांनी share market कशा पद्धतीनं शेअर मार्केटचा वापर करून पैसे कसे कमवले ते देखील आपण व्हिडिओच्या लास्टमध्ये सांगणार आहे. ओके, तर सगळ्यात अगोदर नेमकं share market काय आहे आणि share market वर्क कसं करतं ते आज आपण बघूयात. तर share market सांगण्या अगोदर तुम्हाला शेअर याला stock market देखील म्हटलं जातं. शेअर किंवा स्टॉक हे नेमकं काय आहे ते तुम्हाला एका उदाहरणाच्याद्वारे मी तुम्हाला समजून सांगतो. तर पहा, एक जनरल एक्झाम्पल तुम्हाला सांगतो मी शेअर किंवा स्टॉकबद्दल. तर सगळ्यात महत्त्वाचं आहे, एक एक्स नावाची कंपनी आहे. ओके, आणि त्या कंपनीची किंमत आहे 800 करोड रुपये. ओके, एक्स नावाची कंपनी आहे, त्या कंपनीची किंमत सध्याच्या घडीला किती आहे, 800 करोड रुपये आहे. आणि त्या कंपनीला अजून एक्सपान्शन करायचं आहे, ऑल ओव्हर इंडियामध्ये त्यांना ब्रँचेस वाढवायचे आहेत आणि मॅन्युफॅक्चरिंग वाढवायचं आहे. तर त्या कंपनीला अजून 200 करोड रुपयाची गरज आहे. ओके, तर त्या कंपनीला आता 200 करोड ते आणणार कुठून, कारण कंपनीची कॉस्टच आहे 800 करोड आणि त्यांना गरज आहे अजून 200 करोड एक्स्ट्रा. तर अशा वेळेस कंपनी जरी एखाद्या बँकेकडे लोन करायला गेली तर बँक सहजासहजी त्यांना लगेच पैसा देणार नाही आणि जरी दिलं तरी त्याचा रेट ऑफ इंटरेस्ट जास्त असणार. त्यामुळं आता इथं सगळ्यात महत्त्वाचा रोल प्ले करणार आहे तो शेअर मार्केटचा. आता ही कंपनी काय करते पहा, सगळ्यात महत्त्वाचं इथून तुम्हाला basic step by step share मार्केटबद्दल सगळा फंडा क्लिअर होत जाणार आहे. तर आता 800 रुपये करोडची कंपनी आहे. आता ही कंपनी काय करणार पहा, आता त्याची किंमत आहे 800 करोड रुपये. तर ती कंपनी काय करणार, त्या 800 करोडमधलं 200 करोड रुपयेचे शेअर्स हे पब्लिकला विकणार. ओके, आता पब्लिकला तर ते डायरेक्ट विकू शकत नाही. ओके, तर सगळ्यात अगोदर हा महत्त्वाचा फंड आहे, पब्लिकला तुम्ही डायरेक्ट शेअर विकू शकत नाही, तर त्याच्यासाठी ह्या शेअर मार्केटचा रोल खूप महत्त्वाचा आहे इथे. तर याच्यासाठी एक्सचेंज आहेत काही. तर तिथं सर्वप्रथम आता ही कंपनी काय करणार, त्याचे IPO काढणार. IPO म्हणजे काय, इनिशियल पब्लिक ऑफरिंग. हा महत्त्वाचा फंड याच्यामध्ये आहे. तर हा तुम्हाला स्टेप बाय स्टेप समजत जाईल आणि नंतर तुम्हाला शेअर मार्केटबद्दल सगळं बेसिक क्लिअर होत जाणार आहे. तर IPO काय तसं ते पहिल्यांदा समजून घ्या. IPO म्हणजे काय, इनिशियल पब्लिक ऑफरिंग. तर कंपनी काय करणार, 800 करोडची कंपनी आहे तिला पाहिजे आता 200 करोड रुपये एक्सपान्शनसाठी आणि मॅन्युफॅक्चरिंग वाढवण्यासाठी आणि कंपनीला अजून टर्नओव्हर वाढवायचा आहे, तर त्याच्यासाठी ते लागणार आहे अजून 200 करोड रुपये. तर आता ही कंपनी काय करणार पहा, 200 करोडचं शेअर्स हे पब्लिकला विकणार. पब्लिकला डायरेक्ट विकू शकत नाही, तर त्या 200 करोडचे आता ते IPO करणार. आता IPO म्हणजे काय? Initial public offering. तर 200 करोडचे शेअर्स तर एकाला डायरेक्ट विकू शकत नाही, तर कंपनी काय करते, ह्या 200 करोडचे जे काय आहे छोट्या छोट्या हिशामध्ये याचे भाग करणार. 200 करोड म्हणजे जवळपास ते याच्यामध्ये ते 10 करोडचे शेअर्स, 10 करोड शेअर बनवणार. ओके, आणि 10 करोड शेअर म्हणजे जवळपास एका शेअरची किंमत ही 20 रुपये कॉस्ट होईल. म्हणजे एक शेअर जर तुम्ही कंपनी काय करणार, एक शेअरची किंमत 20 रुपये लावणार आणि ते शेअर्स पब्लिकला विकणार. आणि हे कधी विकू शकतं? ज्यावेळेस ते हे कंपनी ते कुठं लिस्टिंग करत असते, NSE किंवा BSE मध्ये. आता NSE आणि BSE हे काय आहे ते बेसिक समजून घ्या पहिल्यांदा. यावेळेस कंपनीला IPO काढायचा आहे तर सगळ्यात महत्त्वाचं ती कंपनी NSE किंवा BSE मध्ये लिस्टिंग होणं खूप गरजेचं आहे. NSE म्हणजे काय? नॅशनल स्टॉक एक्सचेंज, आणि BSE म्हणजे काय? बॉम्बे stock exchange. Okay, तर बऱ्याच लोकांच्या माइंडमध्ये आहे की NSE आणि BSE हे सिक्युरिटी आहे का, तर याच्यासाठी सेबी वर्क करत असतं. ओके, सेबी तुम्हाला माहीतच आहे. Okay, Security Exchange Board of India. तर हे फुल सेफ आहे, NSE किंवा BSE त्याच्या अंडरच आहे. तर याच्यामध्ये सेबी ते वर्क सगळं बघत असतं. जरी याच्यामध्ये काय गडबड झाली तरी सेबीच्या कंट्रोलमध्ये या सगळ्या गोष्टी असतात, त्यामुळे पूर्णपणे सिक्युरिटी याची 100% राहत असते. ओके, तर कंपनी काय करणार, पहिल्यांदा IPO release करून पहिल्यांदा NSEमध्ये लिस्टिंग करणार आणि त्या NSE किंवा BSEमध्ये लिस्टिंग केल्यानंतर त्याद्वारे ते त्यांचे शेअर्स हे पब्लिकला विकणार. आता एका शेअरची किंमत आहे 20 रुपये, पण कंपनी काय करणार, एक शेअर एक एक शेअर विकत बसणार नाही, तर ते IPOच्या माध्यमातून लॉट्स बनवणार. म्हणजे एका लॉटमध्ये जवळपास 500 शेअर असतील, तर 500 शेअर्स म्हणजे एका शेअरची किंमत झाली 20 रुपये, तर 500 शेअरची जवळपास 10,000 रुपये. ओके, तर 10,000 रुपयाला तो IPO विकणार. तर IPOमधनं देखील बरेच लोक बरेच पैसा कमवतात, तुम्हाला माहीत आहे. झोमॅटोचा IPOमध्ये आला होता. ओके, बऱ्याच कंपन्यांचा IPO release होतो. ज्यावेळेस कंपनीला एक्सपान्शन करायचं असतं त्यावेळेस ते IPO release करत असतात, कारण कंपनीकडे पैसा कमी असेल आणि त्यांना जर एक्सपान्शन वाढवायचं असेल, अजून त्यांचे जे काही ब्रँचेस आहेत ते ब्रँचेस अजून वाढवायचे असतील, पैशाची गरज असेल तर ते IPO काढत असतात आणि त्याच्यामध्ये शेअर्स विकत असतात आणि जे काही शेअर्स विकत घेत असतात शेअर ते देखील शेअर होल्डर होत असतात त्याच्या माध्यमातून. तर याच्यामध्ये का तुम्ही शेअर मार्केटमध्ये अजून एक महत्त्वाचा हिस्सा आहे, महत्त्वाचा सगळ्यात महत्त्वाचा पार्ट काय पहा, तुम्ही आता एखादा बिझनेस तुम्हाला चालू करायचा आहे, रिलायन्स इंडस्ट्रीसारखा किंवा विप्रो म्हणा, HDFC bank आहे, ॲक्सिस बँक आहे, याच्यासारख्या तुम्हाला जर ब्रँचेस ओपन करायचे, याच्यासारखी कंपनी तुम्हाला ओपन करायची असेल तर पॉसिबल आहे का एवढा पैसा लावणं? तर तेवढं तर शक्य नाही, पण share market माध्यमातून तुम्ही डायरेक्ट त्या कंपनीचं पार्टनर होऊ शकता. म्हणजे त्या कंपनीचे काही शेअर्स तुम्ही घेऊ शकता. जे काही ते टॉप कंपन्या आहेत त्यांचे शेअर्स तुम्ही डायरेक्ट विकत घेऊ शकता आणि तुम्ही देखील त्या कंपनीचा एक हिस्सा म्हणजे एक शेअर पार्टनर होऊ शकता. ओके, हा सगळ्यात महत्त्वाचा याच्यामध्ये मुद्दा आहे, कारण ज्यावेळेस कंपनीचं रेट वाढत जातो, कंपनीचं इन्कम वाढत जातो, त्यावेळेस ज्यावेळेस तुम्ही तो शेअर घेतलेला असतो तुम्हाला देखील त्याचे पैसे जास्त मिळत असतात. ओके, हा एक महत्त्वाचा फॅक्टर आहे. तर पहिल्यांदा आपण हे समजून घेऊयात. आता IPO release केला कंपनीने आणि तो IPOची किंमत किती काढली तर 20 रुपये पर शेअर. ओके, आणि टोटल लॉट आहे 500 शेअर्स, 500 शेअरचं. तर इंटू 20, 500 इंटू 20 झाले 10,000चे एक लॉट. आता सपोज तो लॉट एका एक्स नावाच्या व्यक्तीने विकत घेतला त्या कंपनीकडनं IPOच्या माध्यमातून. IPO release करत असते त्यावेळेस आपण अप्लाय करायचा असतो आणि ज्यावेळेस तुम्हाला तो लॉट लागतो त्यावेळेस तुम्हाला 15,000 रुपये तुम्हाला देऊन तो शेअर घ्यायचा. आणि सपोज त्या एक्स नावाच्या व्यक्तीने 10,000मध्ये ते 500 शेअर्स घेतले. ओके, कारण एखादा व्यक्ती ज्यावेळेस तो शेअर घेत असतो त्यावेळेस त्या कंपनीचं पूर्ण डिटेलिंग बघत असतो, पूर्ण हिस्ट्री बघत असतो की नेमकी कंपनी कशी आहे, पूर्ण याची पहिल्यांदा हिस्ट्री कशी होती आणि आता सध्याला कशी आहे. ओके, त्या सगळ्या बेसिक डाटा पूर्ण अनालिसिस करूनच तुम्ही IPO घेता, कारण बेसिक डाटा जर तुम्ही पाहिला नाही आणि डायरेक्ट घेतला नंतर कंपनी जर तुम्हाला येस बँकेचं उदाहरण माहीतच आहे, एकदम खाली जाऊ शकतं, पूर्णपणे झिरोमध्ये होऊन जाऊ शकतं. त्यामुळं हा याच्यामध्ये खूप महत्त्वाचा फॅक्टर आहे. ओके, तर ज्या काही टॉप कंपन्या आहेत त्याच्यामध्ये रिस्क फॅक्टर हा खूप कमी असतो. तर त्या कंपनीचा तुम्ही त्या एक्स नावाच्या व्यक्तीने किती शेअर्स घेतले, यातले 10,000चे शेअर्स घेतले आणि काही दिवसासाठी तो होल्डला ठेवेल, 5 महिने, 6 महिने किंवा वर्ष. आणि 6 महिन्यानंतर सपोज जसं जसं त्या कंपनीचा कॉस्टिंग वाढणार, ओके, म्हणजे प्रोडक्शन वाढणार, तसं त्या शेअरची किंमत देखील वाढत जाणार. ओके, तुम्ही त्या शेअर घेतले म्हणजे तुम्ही त्या कंपनीचे भागीदार झालात, शेअर होल्डर झालात. ओके, म्हणजे एक प्रकारचे तुम्ही पार्टनर्स आहेत त्या कंपनीचं. तर त्या एक्स नावाच्या व्यक्तीने 500 शेअर्स घेतले आणि ते शेअर्स 6 महिन्यासाठी त्यांनी होल्ड केले आणि 6 महिन्यानंतर त्याची किंमत डबल झाली. सपोज 20 रुपयाचा एक शेअर होता तो 40 रुपयाला झाला. तर तो काय करणार, तो एक्स नावाचा व्यक्ती आता ते शेअर 20,000 रुपयाला विकणार. आता हे घेणार कोण, याच्यामध्ये एक्सचेंजचा सगळ्यात महत्त्वाचा रोल प्ले होत असतो, BSE आणि NSEचा. ओके, NSE म्हणजे नॅशनल स्टॉक एक्सचेंज आणि BSE म्हणजे बॉम्बे स्टॉक एक्सचेंज. तर NSEमध्ये जे काही टॉप 50 कंपन्या आहेत इंडियातल्या, निफ्टी आणि सेन्सेक्स नाव तुम्ही ऐकूनच असाल, तर निफ्टीमध्ये ज्या काही टॉप 50 कंपन्या आहेत ते रजिस्टर्ड असतात त्याच्यामध्ये. तर त्या टॉप 50 कंपन्या निफ्टीमध्ये असतात. ओके, ते NSEमध्ये लिस्टिंग आहेत सगळ्या. आणि BSEमध्ये लिस्टिंग होणाऱ्या जे काही सेन्सेक्स आहेत टॉप 30 कंपन्या ते BSEमध्ये लिस्टिंग असतात. ओके, तर ज्यावेळेस आता एक्स नावाचा व्यक्ती तो शेअर घेतला आणि त्याला आता 6 महिन्यानंतर त्याची किंमत वाढली, डबल झालेली आहे. आता त्याला पैशाची गरज आहे आणि तो काय करणार? तो शेअर्स सेल करणार. आता तुम्ही म्हणणार, आता हे शेअर कुणाला विकायचे? ओके, हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे याच्यामध्ये, कारण कंपनीने तुम्हाला ते शेअर विकलेले आहेत, कारण कंपनीला आता एक्सपान्शनसाठी गरज आहे आणि आता कंपनीकडून तर तुम्ही पैसे घेऊ शकत नाही, कंपनीकडे तो पैसा नाही आहे तुम्हाला देण्यासाठी, तर तुम्हाला डायरेक्ट share market यालाच म्हणतात. आता काय होतं पहा, इथून पुढं शेअर मार्केटचा मेन रोल प्ले होतो आणि ज्यावेळेस तुम्ही शेअर्स सेल करायला जाता तर ह्या ज्या एक्सचेंज आहेत NSE, तिथं तुम्ही डायरेक्ट हे शेअर शेअर करू शकता आणि तिथं हे शेअर बाय करणारे देखील लोक असतात. ओके, कारण आता दुसरा वाय नावाचा एक व्यक्ती असेल तिथं, कुणा XYZ कुणी असू शकतं. वाय नावाच्या व्यक्तीला वाटलं की चला, कंपनीची ग्रोथ खूप होत आहे आणि आता 20 रुपयाचा शेअर होता हा 6 महिन्यापूर्वी, आता 40 रुपये झालेला आहे, तर तो व्यक्ती ते शेअर्स घेऊन टाकणार. ओके, आणि तो शेअर तो होल्ड करत जाईल. तुम्ही जेवढे लॉंग टर्मसाठी शेअर होल्ड करत जाणार तेवढं तुम्हाला प्रॉफिट हे जास्त होत राहतं, कारण याच्यामध्ये कंपाऊंडिंग मेथड फॉलो होत असते. कारण जसं जसं कंपनी ग्रो करत जाते तसं तसं तुमच्या शेअरची किंमत ही वाढत राहते. तुम्हाला एक जस्ट नॉर्मल एक्झाम्पल देतो मी, तर तुम्हाला थोडक्यात share market जे आहे त्याची किंमत समजेल किंवा त्याची काय पॉवर आहे ते समजून जाईल. पहा, 40 वर्षापूर्वी जर तुमच्या घरातल्यांनी विप्रोचं 10,000चा शेअर घेतला असता, 40 वर्षापूर्वी मी म्हणतोय, विप्रोचं 10,000चा एक शेअर जर घेतला असता तर त्या 10,000 शेअरची किंमत आजच्या घडीलाही 700 करोड रुपये आहे. ओके, तर तुम्ही म्हणताल सर 40 वर्षापूर्वी 10,000 रुपये आमच्या घरच्यांकडे नव्हते, आमची परिस्थिती खूप गरीब आहे. ठीक आहे, पण तुम्ही जर 1000 रुपयाचा जरी शेअर घेतला असता त्यावेळेस तरी 70 करोड रुपये प्रॉफिट तुम्हाला आजच्या तारखेला झालं असतं विप्रोचं. ओके, जर 40 वर्षापूर्वी एक 1000 रुपयाचं तुम्ही शेअर घेतला असता तर 70 करोड झालं असतं. बरेच लोक म्हणतील सर 1000 रुपये देखील नव्हते आम्हाला त्यावेळेस बघायला देखील मिळत नव्हते. ठीक आहे, मी म्हणतो तुम्ही 100 रुपयाचं जरी शेअर घेतलं तर 100 रुपयाचं जवळपास 7 करोड रुपये तुम्हाला आजच्या घडीला प्रॉफिट मिळालं असतं. हे आहे मॅजिक ऑफ कंपाऊंडिंग मेथड. म्हणजे शेअर मार्केटमधून एवढा करोडमध्ये पैसे तुम्हाला मिळू शकतात. जे काही जगातली सगळ्यात श्रीमंत व्यक्ती आहेत, वॉरेन बफेट असतील, ओके, त्यांनी हेच शेअर मार्केटमधून अगदी 5,000पासून त्यांनी सुरुवात केली होती आणि आज ते जगातले रिचेस्ट पर्सन आहेत, तुम्हाला माहीत आहे. ओके, त्यानंतर राकेश झुंझुनवाला सर आहेत, त्यांचं देखील तुम्हाला उदाहरण माहीत आहे. ते देखील अगदी 5,000पासून त्यांनी देखील सुरुवात केली होती आणि आज त्यांचं खूप आणि खूप टर्नओव्हर तुम्ही पाहू शकता. ओके, गुगलवरती जाऊन सर्च करा तुम्ही राकेश झुंझुनवाला सर, त्यांचं टर्नओव्हर किती आहे आणि शेअर मार्केटमध्ये त्यांचा काय इम्पॅक्ट आहे. खूप आणि खूप करोडोमध्ये त्यांचं ग्रोथ आहे share market माध्यमातूनच. ओके, तर हे आहे पॉवर ऑफ कंपाऊंडिंग आणि शेअर मार्केटचं मॅजिक. ओके, तर हे तुम्हाला थोडक्यात बेसिक कळालं. NSE काय आहे, BSE काय आहे, नॅशनल स्टॉक एक्सचेंज आणि बॉम्बे स्टॉक एक्सचेंज, हे basics तुम्हाला आता थोडक्यात कळालेलं आहे.
आता त्यानंतर पहा, शेअर मार्केटमध्ये ज्यावेळेस तुम्ही हे शेअर्स विकता आणि कुणीतरी तिथं बाय करणार असतो, तो बाय करत घेत असतो आणि काही दिवसासाठी तो होल्ड करतो. जेवढ्या दिवस तुम्हाला होल्ड करायचा आहे, तुम्हाला जर पैशाची गरज असेल तर तुम्ही विड्रॉ करून घेऊ शकता. याच्यासाठी काही ॲप्स देखील आहेत. ओके, तर तुम्ही पहिल्यांदा सगळ्यात अगोदर तुम्हाला काय करायचं असतं, शेअर मार्केटमध्ये तुमचं एक डीमॅट अकाउंट ओपन करावं लागतं आणि हे डीमॅट अकाउंट आता सध्याला ओपन ऑनलाईन आहे आणि पूर्णपणे फ्री ऑफ कॉस्ट तुम्ही डीमॅट अकाउंट काढू शकता. घरी बसल्या अगदी मोबाईलवरती देखील तुम्ही डीमॅट अकाउंट ओपन करू शकता. यासाठी काही ॲप्स आहेत, अँजल वन आहे, झिरोधा आहे, ग्रो ॲप आहे. याच्या मार्फत तुम्ही डायरेक्ट तुमचं हे ॲप काढू शकता. त्याच्यामध्ये तुम्हाला पूर्ण डिटेलिंग माहिती मिळते. ओके, तर शेअर मार्केटमधले निफ्टी 50 कंपन्या कोणत्या आहेत, शेअर मार्केटचा रोजचा भाव कसा चालू आहे. ओके, सकाळी 9:30 9:15ला ओपन होते share market आणि 3:30ला बंद होते जवळपास, हे टायमिंग आहे. आणि ह्या टायमिंगमध्ये तुम्ही शेअर्स घेऊ शकता आणि विकू शकता. ओके, हा झाला तुमचा इन्व्हेस्टिंगचा पार्ट. इन्व्हेस्टिंगमध्ये तुम्हाला जास्त रिस्क येत नाही. ओके, आणि याच्यामध्येच तुमचं mutual fund देखील तुम्ही घेऊ शकता. ओके, बरेच लोकांना वाटतं की share market आम्हाला अजून बेसिक काही माहीत नाही, तर तुम्ही याच्यामधून डायरेक्ट mutual fund घेऊ शकता, कारण म्युच्युअल फंडमध्ये असे करोडो लोक त्यांचा करोडो रुपये त्याच्यामध्ये गुंतवलेला असतो. ओके, फॉर एक्झाम्पल आता तुम्ही एक ॲक्सिस मल्टीकॅप फंडचा एक mutual fund घेतला तर त्याच्यामध्ये पैसा गुंतवणारे करोडो लोक आहेत आणि त्यांचे तुम्ही महिन्याला 2000, 3000, 5000 वाटेवर तुमची जी काही अमाऊंट आहे तर ते तुम्ही डायरेक्ट लमसम अमाऊंट देखील त्यात गुंतवू शकता किंवा SIPच्या माध्यमातून देखील तो पैसा त्याच्यामध्ये गुंतवू शकता. ओके, नंतर आणि तो फंड मॅनेज करण्यासाठी एक फंड मॅनेजर असतो. तो फंड मॅनेजर काय करतो, ज्या काही इंडियामधल्या टॉप कंपन्या आहेत, ओके, निफ्टी 50 आहेत, तिथं सगळीकडे त्यात तुमचा पैसा डायव्हर्सिफाय करतो, सगळीकडे गुंतवतो, जेणेकरून एक दोन कंपन्या जरी खाली गेल्या तरी बाकीच्या कंपन्या ते मॅनेज करतात. त्यामुळे ह्याच्यामध्ये रिस्क फॅक्टर खूप कमी आहे आणि जवळपास 12 ते 15% रिटर्न्स तुम्हाला लॉंग टर्मसाठी मिळून जातात. ओके, तर 100% तुम्ही SIP जर केलं त्याच्या माध्यमातून तुम्हाला हे रिटर्न्स मिळतात. तर SIP जर तुम्हाला डिटेलिंग पाहिजे असेल तर ऑलरेडी मी एक व्हिडिओ याच्यावरती बनवलेला आहे, डिस्क्रिप्शनमध्ये याची लिंक देतो, तुम्ही नक्की पाहू शकता. ओके, तर हे झालं तुमचं mutual fund, कारण म्युच्युअल फंडमध्ये तुम्हाला रिस्क फॅक्टर कमी आहे पहा. ओके, कारण याच्यामध्ये तुम्हाला कुठल्याही पद्धतीचं टेन्शन नाही की share market कमी झाले का वाढले. तर लॉंग टर्मसाठी जर तुम्ही इन्व्हेस्ट करत असाल तर अगदी महिन्याच्या महिन्याला तुम्ही पैसे गुंतवा आणि रिलॅक्स राहा. ओके, कारण share market हे कमी जास्त होत राहतं. तुम्ही 2008चं जर एक्झाम्पल बघितलं, 8मध्ये तर 2008मध्ये कंप्लीट share market डाऊन होतं. ओके, पूर्ण US crash झालं होतं त्यावेळेस share market पूर्ण डाऊन झालं होतं. त्यानंतर लॉकडाऊनमध्ये थोडंफार अजून डाऊन झालं होतं. तर आधीमध्ये share market हे डाऊन होतं, एकदम वाढत असतं, त्यामुळे एकदम घाबरून जाण्याचं कारण नाही. शेअर मार्केटला बेसिकमधून समजून घ्या तुम्ही. आणि अजून एक महत्त्वाचा फंडा याच्यामध्ये काय माहिती आहे का, ज्यावेळेस तुम्ही शेअर मार्केटमध्ये पैसा गुंतवता एक महत्त्वाचा टेक्निक तुम्हाला वापरायचा आहे. ज्यावेळेस share market पूर्ण डाऊन असतं, ओके, ज्यावेळेस सगळे लोक टेन्शनमध्ये असतात की आमचा पैसा असा एकदम कमी झाला, त्यावेळेस तुम्हाला काय करायचं, जास्तीत जास्त चांगले शेअर खरेदी करायचे, कारण हे तुमच्यासाठी एक सेल आहे. बघा, सिंपल उदाहरण आहे, जे आता दिवाळी जवळ आली किंवा दसरा जवळ आला तर आपण काय करतो, जिथं ऑफर लागलेली आहे, जिथं सेल आहे तिथं जातो. ओके, कपडे खरेदी करण्यासाठी किंवा जे काही तुमचे ऑर्नामेंट्स असतील त्याच्यासाठी. तर तुम्ही काय करता, बरेच ॲमेझॉनवरती देखील सेल लागलेला असतो. ओके, तर त्यावेळेस तुम्ही काय करता, सेल जिथं आहे तिथं जाता, कारण सेलमध्ये तुम्हाला माहीत आहे कमी किमतीमध्ये जास्त वस्तू मिळत असतात. तसंच ज्यावेळेस share market डाऊन असतं, पूर्णपणे खाली गेलेलं असतं, त्यावेळेस समजा तो एक प्रकारचा सेल आहे आणि त्या सेलमध्ये तुम्हाला काय करायचं आहे, जास्तीत जास्त शेअर्स हे विकत घ्यायचे आहेत. ओके, सिम्पल मॅजिक आहे याच्याबद्दल, जास्त काय याच्यामध्ये खूप मोठं रॉकेट सायन्स नाही. सिम्पल, ज्यावेळेस share market डाऊन असणार आहे, कंप्लीट खाली असेल, त्यावेळेस तुम्हाला जास्त शेअर घ्यायचे आहेत. आणि ज्यावेळेस आणि आतापर्यंत ट्रेंड आहे की हिस्ट्रीमध्ये आतापर्यंत share market डाऊन की पूर्ण डाऊन होणार नाही, झिरो तर कधी होणार नाही, कारण तुम्ही तुमचा पैसा आहे टॉप इंडियाच्या कंपनीमध्ये लावता. निफ्टी 50मध्ये जर लावलं तुम्ही, सेन्सेक्समध्ये लावलं, इंडेक्समध्ये लावलं तर काहीच प्रॉब्लेम नाही तुम्हाला, कारण इंडियाची पूर्ण इकॉनॉमी जी आहे ते याच्यावरती चालत असते. ओके, जरी आज थोड्या दिवसासाठी share market डाऊन असेल, परत ते वरती येणारच आहे. ओके, हे तुम्ही ध्यानात ठेवा आणि लॉंग टर्मसाठी इन्व्हेस्ट करा. सिम्पल काय करायचं तुम्हाला, ज्यावेळेस share market डाऊन असणार आहे त्यावेळेस तुम्हाला जास्तीत जास्त शेअर खरेदी करायचे आहेत आणि ज्यावेळेस share market वाढत जाईल त्यावेळेस तुम्ही ते सेल करून टाका. आणि परत बरेच लोक हेच फंडा यूज करतात आणि लॉंग टर्मसाठी परत ठेवतात. जे कंपन्या चांगल्या आहेत, ज्यांचं ग्रोईंग चांगलं होत आहे, त्यात तसाच पैसा ठेवतात, शेअर घेत नाहीत आणि त्यांचं पोर्टफोलिओ हे वाढवत जातात आणि करोडोमध्ये ते पैसा ते जनरेट करत असतात. पण याच्यासाठी तुम्हाला शेअर मार्केटमध्ये थोडासा वेळ द्यावा लागतो. ओके, बेसिक समजून घ्यावं लागतं. त्यानंतर हा एक भाग झाला तुमचा investment चा, जे तुम्ही लॉंग टर्ममध्ये करू शकता. आणि आता शॉर्ट टर्म्समध्ये देखील तुम्ही स्विंग ट्रेडिंग करू शकता. स्विंग ट्रेडिंगमध्ये कसं, तुम्ही आज शेअर घेतला आणि काही दिवसासाठी म्हणजे शॉर्ट टर्मसाठी तुम्ही होल्ड करू शकता, 1 महिना, 2 महिने, 3 महिने, आणि नंतर तो शेअर्स तुम्ही भावाला की विकू देऊ शकता. हे झालं स्विंग ट्रेडिंग. ओके, त्यानंतर आहे इंट्राडे ट्रेडिंग. इंट्राडे ट्रेडिंगमध्ये काय येतं पहा. इंट्राडे ट्रेडिंगमध्ये तुम्ही आज शेअर घेतला एखाद्या कंपनीचं आणि लगेच त्याच दिवशी तुम्हाला तो शेअर विकायचा असतो. ओके, इंट्राडे ट्रेडिंगमध्ये आज तुम्ही आणि त्याच्यामध्ये खूप महत्त्वाचं काय आहे, तुम्ही ज्या किमतीला शेअर घेता त्याच्यापेक्षा जास्त शेअर तुम्हाला मिळत असतात. ओके, याच्याबद्दल जर तुम्हाला डिटेलिंग माहीत असेल, कारण व्हिडिओ खूप लेंदी होत आहे त्यामुळे मला पूर्ण डिटेलिंग सांगता येणार नाही याच्यामध्ये. नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्कीच तुम्हाला मी इंट्राडे ट्रेडिंगबद्दल इन डेप्थ माहिती देईल. जर तुम्हाला इंट्राडे ट्रेडिंग कशी करायची, इंट्राडेमध्ये पैसा कसा कमवायचा आणि एका दिवसातच शेअर घ्यायचा आणि त्याच दिवशी शेअर करायचा, आणि याच्या उलट देखील तुम्ही इंट्राडेमध्ये करू शकता. शेअर पहिल्यांदा विकू शकता आणि नंतर परत जसं share market डाऊन होईल तर त्यावेळेस तुम्ही तो परत शेअर विकू शकता डाऊन असताना, त्याच्यामध्ये देखील तुम्ही पैसा कमवू शकतो. ओके, तर हे इंट्राडे ट्रेडिंग नेमकं काय आहे ह्याच्याबद्दल देखील तुम्हाला इन डिटेल मी तुम्हाला सांगेन. जर तुम्हाला याच्याबद्दल व्हिडिओ पाहिजे असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा की sir please make a video on intraday trading. Okay, त्यानंतर ऑप्शन फ्युचर आहेत, बरेच ट्रेडिंगच्या याच्यामध्ये फॅक्टर्स आहेत, ते डिटेल मी तुम्हाला त्याच्याबद्दल देईन. आज आपण फक्त basics सांगणार आहे तुम्हाला share market इन बेसिकली कायच आहे. तर यालाच आपण share market म्हणतो, जे शेअर्स बाजारमध्ये आता ह्या ज्या कंपन्या आहेत इंडियामधल्या टॉप कंपन्या, निफ्टी 50 म्हणा, बाकी जे काही ॲक्सिस आहे, HDFC आहे किंवा रिलायन्स आहे, टाटा मोटर्स आहे, ओके, सिप्ला आहे, त्यानंतर सन फार्मा आहे, जे सगळ्या हेल्थकेअर कंपन्या असतील, फूडच्या असतील, ओके, त्यानंतर बँकिंग सेक्टर आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला पूर्ण दिसेल बँकिंग सेक्टर निफ्टीच्या कुठल्या आहेत, त्यानंतर फूड्समध्ये कुठल्या आहेत, ऑइल गॅसच्या कुठल्या आहेत, सगळे इनडेप्थ तुम्ही त्यामध्ये एकदा घुसला की तुम्हाला सगळं बेसिक कळून जाईल आणि त्यांचं परफॉर्मन्स देखील तुम्हाला तिथे समजणार आहे. त्याच्यामध्ये चार्ट आहे, ह्या कंपनीचं होल्डिंग कुठं आहे, कोणत्या फंडामध्ये पैसे गुंतवतात, यांचं प्रोडक्शन किती आहे, ॲन्युअल टर्नओव्हर किती आहे, everything will get from Google. गुगलवरती जर तुम्ही टाईप केलं की इंडियातल्या टॉप कंपन्या निफ्टी 50, तुम्हाला पूर्ण लिस्टिंग येईल आणि त्याच्यावरती रिसर्च करून तुम्हाला त्यांचे शेअर्स घ्यायचे आहेत, सिम्पल. आणि काय महत्त्वाचा फंडा काय करायचा, ज्यावेळेस शेअरची किंमत कमी होते ना त्यावेळेस तुम्हाला बाय करायचं आहे. ओके, आणि ज्यावेळेस शेअर वाढत जाईल त्यावेळेस तुम्हाला ते विकून टाकायचं आहे. ओके, किंवा जर तुम्ही लॉंग टर्मसाठी मागाशी एक उदाहरण दिलं तुम्हाला विप्रोचं, 10,000चं शेअर जर त्यावेळेस 40 वर्षापूर्वी घेतलं असतं तर त्याची किंमत आज किती झाली असते, 700 करोड रुपये. तर अशा पद्धतीनं कंपाऊंडिंग मेथड याच्यामध्ये फॉलो होते आणि करोडो रुपये तुम्ही याच्यामधून तुमचं वेल्थ हे जनरेट करू शकता. तर मित्र हो, आज व्हिडिओ खूप लेंदी होत आहे, त्यामुळे मी काय तुम्हाला बाकीच्या इंट्राडे ट्रेडिंग बाकीच्या गोष्टी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार नाही. याच्यासाठी नेक्स्ट व्हिडिओ आपण नक्की बनवू. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब अजूनही केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून जे काही फायनान्सचा पार्ट आहे, जे काही share market आहे त्याच्याबद्दल इनडेप्थ सगळ्या basics माहिती आपण तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून आपण देणार आहे. Okay, thank you so much for watching this video.